या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
वा, छान.
काय
हे समोर बहरलेली फुलं.
काय शोभतं काय हव्यात?
काय करणार, तोंडाची फार चवच गेली, त्यात तुमचं दुर्लक्ष.
इश्श, काय हे हे कसले म्हातार चाळे?
अहो, तोंडाची चव तुमच्या हातात.
अहो पुरे आता, कोणी ऐकलं तर काय म्हणतील?
अहो, लोकांची आवड ती आपली आवड.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
अहो, असं काय करताय? बऱ्याच दिवसात तुम्ही रवी मॅजिकचे गुलाबजाम, स्वादिष्ट खीर आणि खमंग ढोकळा केला नाहीत म्हणून म्हटलं तोंडाची चवच गेली. तर तुम्हाला काय वाटलं?
इश्श, तुम्हाला रवी मॅजिकचे गुलाबजाम हवेत का?
आ
थांबा,
ओ
आयुष्यभर साथ केली. तुमची टेस्ट मला नाही कळणार तर कोणाला कळणार? हे घ्या, रवी मॅजिकचे गुलाबजाम.
आ हम्म thank you Ravi magic, जोडी आणि गोडी कायम ठेवल्याबद्दल.
MovingAsirations, प्रेरक लेखक Datta Joshi लिखित Nextgenच्या पंचवीस परिणामकारक कथांपैकी एक. वाचन सुधीर मोघे. निर्मिती theCatalyst.
चांगलं माणूस घडणं हे महत्वाचं. Nirmiti Precision Private Limited, Nashik. Aditya Vivek Kulkarni. कस्टमरला काय हवंय हे महत्वाचं आहेच, पण त्याला जे हवं आहे त्यात आपण आणखी चांगलं काय देऊ शकतो हे अधिक महत्वाचं आहे. काही नवी फंक्शन्स आपण वाढवू शकतो का? अधिक सोपी प्रोसेस देऊ शकतो का? कस्टमरच्या ठिकाणी स्वतः उभं राहिलो की आपल्याला नवनवे पर्याय सुचत जातात आणि त्यातूनच व्यवसाय वाढतो. उद्योगाची पायाभरणी. माझ्या कामाचा प्रारंभ एकोणीसशे ब्याण्णवमध्ये शंभर चौरस फुटात झाला. हे आकारमान आता सर्व मिळून दोन लाख चौरस फुटांपर्यंत विस्तारलंय. दहा हजार रुपयांची प्रारंभिक गुंतवणूक आता ऐंशी कोटींवर गेली आहे आणि उलाढाल पाचशे कोटींवर. प्रारंभ नाशिकमध्येच झाला. आता नाशिक नगर पाठोपाठ पुणे, अहमदाबाद आणि चेन्नईतून आम्ही कामं करतो आहोत.
एका प्रॉडक्टपासून प्रारंभ झाला, आता आम्ही एक हजार प्रॉडक्ट्स तयार करतो. सगळी मिळून एकंदर आठ युनिट सध्या कार्यरत आहेत. आमच्या उलाढालीत स्विच गिअरचा वाटा आहे अडतीस टक्के, ऑटोमोटिव्ह प्रॉडक्ट अठ्ठावन्न टक्के आणि इतर उत्पादनांचा वाटा चार टक्के आहे. आमच्या उलाढालीतला तीन टक्के वाटा हा निर्यातीचा आहे. आम्ही झेक Republic, Hungary, Poland, Iran, Saudi Arabia, Dubai, चीन इत्यादी देशात निर्यात करतो. निर्मिती प्रिसिजन प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक विवेक कुलकर्णी हे सगळं अभिमानाने सांगत असतात तेव्हा त्यामागची त्यांची कठोर मेहनत दिसत असते. उद्योगच उभारायचा आहे या जिद्दीतून त्यांची वाटचाल झाली आणि आता ती नव्या पिढीकडे हस्तांतरित होण्याच्या वळणावर पोहोचली आहे. कॉईल वाइंडिंगपासून झालेली सुरुवात पुढे विस्तारत गेली. निर्मिती प्रिसिजन आणि प्रगती उद्योग अशा दोन नावात ती विस्तारित झाली. प्रत्येक उद्योगाचं स्वरूप वेगळं आहे. कॉइल्सचा उद्योग आता एम सी बी कॉइल्समध्ये मास्टरी मिळवण्यापर्यंत पोहोचलाय. Legra, Hager, L and T, Schneider, Siemens आदी आघाडीच्या कंपन्यांना दरमहा पन्नास लाखांहून अधिक कॉइल्सचा पुरवठा आहे. भारतातले सर्वात मोठे कॉइल्स निर्माते होण्याचा मान देखील त्यांनी मिळवलेला आहे. स्टॅम्पिंगच्या क्षेत्रात त्यांनी पुरवठा सुरू ठेवला आहे. स्विच गिअरसोबतच एअर कंडिशनिंग आणि रेफ्रिजरेशन तसंच ऑटोमोटिव्ह इंडस्ट्रीत त्यांनी उद्योगाचा विस्तार केला आहे. Voltas, Hitachi, Daimler, Lear, Faurecia, Magna आणि अन्य काही मान्यवर क्लायंट त्यांच्या यादीमध्ये आहेत. यश आणि अपयश या दोन्हींचाही समभावानं सामना करत विवेक कुलकर्णी यांची वाटचाल सुरू आहे. या वाटचालीतला आत्मा म्हणजे त्यांनी मूल्यांना दिलेलं सर्वोच्च स्थान. ते सांगतात, काडेपेटी असो की कार, तुम्ही उत्पादित करत असलेल्या वस्तूची गुणवत्ता उत्तम असेल आणि उपलब्धता सहज असेल तर तुमचा ग्राहक तुमच्याकडे पुन्हा पुन्हा येतोच. आमच्या आजवरच्या प्रवासात आमचा एकही कस्टमर तुटला नाही. उलट आमचाच एक कस्टमर आम्हाला दुसरा मिळवून देतो. तुमच्या कामानुसार बाजारपेठेत तुमची प्रतिमा तयार होते, त्यातून तुमच्याकडे ग्राहक येऊ लागतो. या वाटचालीत एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये स्प्लेनिक ॲब्सेस, डॉक्टर याला चंद्रावरचा आजार असं संबोधायचे, आणि जुलै दोन हजार वीस मध्ये कोरोनामुळे त्यांची परिस्थिती गंभीर बनलेली होती. पण कठोर इच्छाशक्तीच्या बळावर त्यातून ते बाहेर पडले आणि पुन्हा एकदा व्यवसायाची धुरा सांभाळू लागले. पण यावेळी त्यांनी ही सूत्र हळूहळू पुढच्या पिढीकडे सोपवण्याची प्रक्रियाही सुरू केली आहे आणि त्यातूनच आदित्य यांची कारकीर्द विकसित होते आहे. Nextgen उद्योजक आदित्य विवेक कुलकर्णी यांचं योगदान.
जुलै दोन हजार वीसमध्ये कोरोनामुळे बाबांची तब्येत खूपच बिघडलेली होती. त्या स्थितीत आमच्या उद्योगाची जबाबदारी आपोआपच माझ्यावर आली. इंग्लंडमधील प्लायमाउथ युनिव्हर्सिटीतून मेकॅनिकल इंजिनिअरिंग ऑनर्स ही पदवी पूर्ण करून मी भारतात परत आलो होतो. इथं अन्य उद्योगात थोडा काळ अनुभव घ्यावा आणि त्यानंतर आपल्या कंपनीतलं काम सांभाळण्यासाठी यावं असा माझा विचार होता. पण ती संधीच मिळाली नाही. हॉस्पिटलमधून बाबांना डिस्चार्ज मिळाला, ते घरी आले. Turn it around and sell it असं आव्हान देत त्यांनी आमच्या तोट्यात चाललेल्या एका युनिटची पूर्ण जबाबदारी माझ्यावर सोपवली. कंपनीतल्या सर्व सहकाऱ्यांच्या साह्यानं मी त्या युनिटचं कामकाज सुरळीत होईल यासाठी प्रयत्न केले आणि दोन वर्षांच्या मेहनतीने आम्हाला त्यात यश आलं. ते युनिट आता नफ्यात आलेलं आहे. माझ्या जन्माच्या आधीच बाबांनी कंपनीची सुरुवात केली होती. आधी ते एकटेच होते, पण मग दोन तीन ऑपरेटर्स आले आणि हळूहळू सारा विस्तार होत गेला. मला दहावीत असतानापासून थोडाफार इंटरेस्ट निर्माण होऊ लागला होता. बाबा कुठं काय काम करतात ही उत्सुकता आधी असायची. त्यानंतर प्रत्यक्ष कामांची उत्सुकता निर्माण झाली. मशीनवर, त्यावरचे कामगार, त्यांची कौशल्य, तयार होणारी उत्पादनं हे सारं मी पाहत होतो. बाबांना मी काही प्रश्नही विचारायचो. मला यात इंटरेस्ट आहे हे त्यांच्या लक्षात येत गेलं आणि त्यानंतर ते माझ्याशी खूप खुलेपणाने बोलू लागले. प्रोसेस समजावून देऊ लागले. वर्षभरातच आमचा संवाद खूप वाढला. वास्तविक मी बारावी नंतर इंजिनिअरिंग डिप्लोमाला प्रवेश घेतला आणि दुसऱ्या वर्षात चक्क फेल झालो. मला स्वतःलाच त्याचं वाईट वाटलं. घरात सगळे चिडणं साहजिकच होतं, पण बाबांनी माझी समजूत घातली. यानंतर मी व्यवस्थित अभ्यास केला, चांगले मार्क मिळवले तर मला परदेशात शिक्षणासाठी पाठवाल का, असा प्रश्न मी बाबांना विचारला. त्यांनीही होकार दिला आणि मी अभ्यासाला लागलो. डिप्लोमाला चांगले मार्क्स मिळाले तशी मी त्यांना ती आठवण करून दिली आणि बाबांनी त्यासाठी परवानगीही दिली. पण त्याआधी त्यांनी मला अगदी मोकळेपणानं काही गोष्टी विचारल्या. इंजिनिअरिंग नंतर नाशिकला परत येऊन बिझनेस सांभाळणार की इंग्लंडमध्येच नोकरी करणार? त्यांच्या या प्रश्नाला मी अगदी स्वच्छ उत्तर दिलं होतं, मी परत येणार आणि आपल्याच कंपनीत काम करणार. त्यानंतर त्यांनी मला प्रोसेसमध्ये आणि निर्णय प्रक्रियेतही सहभागी करून घ्यायला सुरुवात केली. इंग्लंडमध्ये असतानाही आम्ही नियमितपणे परस्परांशी बोलत असू. ते कंपनीतले अपडेट देत. मी सुट्टीवर येत असे तेव्हाही कंपनीत जाऊन कामात सहभागी होत असे. आदित्य विवेक कुलकर्णी आपल्या वाटचालीचा प्रारंभ सांगत होते आणि तेव्हा त्यांच्या कंपनीच्या स्तरावर जे काही घडत होतं ते त्यांच्या डोळ्यासमोर स्पष्ट होत होतं. आधीच्या पिढीचा तयार प्लॅटफॉर्म नव्या पिढीला मिळतो तेव्हा त्याला सारं काही रेडीमेड मिळत असतं हा काही जणांचा समज चुकीचा ठरवणारा हा घटनाक्रम नव्या पिढीच्या कार्यकर्तृत्वाकडे पाहण्याची वेगळी दृष्टी देतो. सुमारे पाचशे कोटी रुपयांच्या उलाढालीचा डोलारा सांभाळण्यासाठी आपल्या वडिलांची सुरू असलेली धडपड, त्यांची मेहनत आणि त्या सगळ्या गोष्टींना आपल्या आईची म्हणजेच स्वाती यांची साथ असलेली या सगळ्या गोष्टी आदित्य बालपणापासून अनुभवत होते. तीन जणांच्या कंपनीपासून अकराशे जणांच्या उद्योग समूहापर्यंत झालेला आपल्याच उद्योगाचा विस्तार आदित्य यांच्यासाठी उत्सुकतेचा विषय होता. कंपनीत तयार होणारी वेगवेगळी उत्पादनं सुद्धा त्यांच्या आकर्षणाचं केंद्र होती. त्यातच आपल्या मुलाची उत्सुकता पाहून विवेक कुलकर्णी यांनी वाढवलेला संवाद या उद्योग समूहाला सक्षम वारसा मिळवून देण्यात महत्त्वाचा ठरला. आदित्य सांगतात, बाबांनी मला या गोष्टींसाठी नेहमीच प्रोत्साहन दिलं. माझ्या मनातल्या प्रत्येक शंकेचं त्यांनी समाधान केलं. इंग्लंडमधल्या शिक्षणादरम्यान मी त्या तीन वर्षात सुट्ट्यात काही काळासाठी येत असे तेव्हा आणि तिथून परतल्यानंतर त्यांनी माझ्या शॉप फ्लोअरवरच्या शिक्षणाला दिशा दिली. आदित्य इंग्लंडमधून परतल्यानंतर निर्मिती प्रिसिजन प्लॅन्ट टूची जबाबदारी कुलकर्णी यांनी आपल्या मुलाकडे सोपवण्याचं ठरवलं. हे आदित्य यांच्यासाठी आव्हान होतं. या युनिटमध्ये डिस्ट्रीब्युशन बोर्ड म्हणजेच डीबीचं या युनिटमध्ये डिस्ट्रीब्युशन बोर्डचं उत्पादन होत असे. तेव्हा तिथे कामगार आणि कर्मचारी मिळून साधारण सत्तर ते ऐंशी जण काम करीत. या युनिटची डिलिव्हरी मोठ्या प्रमाणात फेल होत असे. इथं तयार करायच्या फायनल प्रॉडक्ट्सचे सुटे भाग वेगवेगळ्या ठिकाणाहून येत असत आणि त्यावर तिथं प्रोसेस पूर्ण केली जात असे. पण टीम वर्कमध्ये येत असलेल्या अडचणींमुळे उत्तम प्रॉडक्ट तयार करूनही डिलिव्हरी उशिरा जायची. त्यामुळे कस्टमर ती स्वीकारायचा नाही आणि तो नाखुशही असायचा. यामुळे तिथली बिलं उशिरा मिळायची. ही सगळीच सायकल उशिरा पूर्ण होत असल्यामुळे सप्लायरला त्यांची बिलं आम्ही वेळेत देऊ शकत नव्हतो आणि या युनिटचा कॅश फ्लो त्यामुळे पूर्णपणे बिघडलेला होता. परिणामी कस्टमर, सप्लायर आणि इन्व्हेस्टर हे तिन्ही घटक असंतुष्ट होते. आदित्य सांगतात, या युनिटची परिस्थिती मी आधी समजून घेतली आणि तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की कॅश फ्लो बिघडल्यामुळे सप्लायर सुट्या भागांचा पुरवठा करण्यात नाराज असायचे. सप्लाय उशिरा आल्यामुळे प्रोडक्शनला उशीर व्हायचा. मी आधी या विषयावर काम करायचं ठरवलं. मी स्वतः जाऊन प्रत्येक सप्लायरची भेट घेण्यास सुरुवात केली. त्यांच्याशी संवाद साधला. आम्ही कंपनीत करत असलेल्या प्रयत्नांची माहिती देऊन दोन तीन महिन्यात त्यांची बिलं सुरळीतपणे दिली जाऊ लागतील याची हमी मी त्यांना देऊ लागलो. काही जणांनी लगेचच विश्वास ठेवून सहकार्य केलं. काही जणांनी थोड्या उशिरानं मान्यता दिली. काही जण ऐकतच नव्हते.
तेव्हा आम्ही नवे सप्लायर्स उभं करण्याचे ठरवलं. सप्लाय सुरळीत होतोय हे लक्षात आल्यावर मी प्रोडक्शनवर लक्ष घालण्यास सुरुवात केली. युनिटमध्ये टीम वर्क उत्तम असेल तरच फायनल प्रोडक्ट उत्तम आणि वेळेत मिळेल हे निश्चित असतं. लक्षात असंही आलं की इथं काही गोष्टी मिसमॅच होत आहेत. आम्हाला जी डिलिव्हरी द्यायची आहे त्यासाठीचे सुटे भाग आमच्याकडे पोहोचले, पण इथं त्याला जी पूरक कामं होणं अपेक्षित असायचं ती सोडून अन्य जॉबची पूरक कामं केली जायची. म्हणजे एखाद्या पार्टचे सुटे भाग आलेले आहेत आणि आमच्याकडे तयार झालेले त्यासाठीचे बॉक्स दुसऱ्याच एखाद्या जॉबमध्ये असायचे. हा कम्युनिकेशन गॅप होता. या युनिटमध्ये काम करणाऱ्या सर्वांचं सहकार्य मिळालं तर हा प्रश्न सुटू शकतो हे निश्चित होतं. पण हे सहकार्य मिळवायचं कसं? आणि माझ्या लक्षात असं येत होतं की अनेकांचं मॉरल खूप डाऊन झालेलं आहे. काही चुका अनवधानानं घडतायत आणि काही मुद्दाम केल्या जात आहेत. ज्यांच्या चुका होत आहेत त्यांचं मनोधैर्य उंचावणं, त्यांच्या मनात विश्वास निर्माण करणं आणि मुद्दाम केल्या जाणाऱ्या गोष्टींवर नियंत्रण आणणं या दोन्ही आघाड्यांवर काम करणं गरजेचं होतं. अशा स्थितीत फायनल प्रॉडक्ट आणि डिलिव्हरी वेळेत करणं हे मोठं आव्हान होतं. मी प्रथम या युनिटच्या सर्व पाच विभाग प्रमुखांना एकत्र आणलं, त्यांच्याशी चर्चा केली. हाताची पाचही बोटं एकत्र आली तर एकजुटीची मूठ सहज वळू शकेल हे मी त्यांच्या लक्षात आणून दिलं. एकतर त्यांनी स्वतःहून एकत्र यावं किंवा मग मी सांगतो म्हणून एकत्र यावं. एकत्र आल्याशिवाय काम पुढं सरकणार नाही आणि हे असंच राहिलं तर कंपनीचं काम बंद पडेल आणि हे कुणालाच परवडणार नाही हे मी त्यांना जाणवून दिलं. तीन ते चार महिने मी याच विषयावर काम केलं. मी त्यांचं शेड्यूल ठरवून देत असे, त्यानुसार प्रत्येक टप्प्यावर काम होत आहे का याची खातरजमाही करून घेत असे. मी अक्षरशः रात्री बारा एक वाजेपर्यंत काम करून सकाळी साडेनऊ वाजता कंपनीत हजर असे. मी सांगतो त्या उपायांमुळे काम सुरळीत होतंय हे तीन चार महिन्यात त्यांनाही जाणवू लागलं. त्यानंतर हळूहळू त्यांच्यात बदल होत गेला आणि ते स्वतःहून प्रेरित होऊन कामाला लागले. मी सांगतो तसं केल्यामुळे अंतिम लक्ष साध्य होत आहे याची त्यांना खात्री पटली आणि चित्र बदलण्यास सुरुवात झाली. त्याच काळात मी कामगारांशी जाऊन स्पष्ट बोलत असे. काही बोलावंसं वाटलं तर मला थेट येऊन भेटा आणि माझ्याशी चर्चा करा, मी ते सगळं ऐकून घेईन अशी भूमिका मांडली. आधीचं बिघडलेलं वातावरण यामुळे बदलण्यास सुरुवात झाली. सगळेच कामगार सारखे नसतात, त्यातले काही जण वेगवेगळे उपायही सुचवत असतात. त्यातून मलाही अनेक गोष्टी कळत गेल्या. काही प्रयोग आम्ही केले आणि हळूहळू तिथंही बदल दिसू लागला. अनेक जण स्वतःहून कामात रस घेऊ लागले आणि त्यातून कामं मिसमॅच होण्याचे प्रकार कमी होण्यास सुरुवात झाली. पहिल्या चार महिन्यात हे सारे प्रयोग केले, त्यांना यश मिळत गेलं आणि पहिल्या वर्षाखेर हे युनिट आम्ही पूर्णतः स्थिरस्थावर केलं. सप्लायर, कस्टमर आणि इन्व्हेस्टर या तीनही आघाड्यांवर समाधानाचं वातावरण निर्माण झालं.
तेव्हा या युनिटचा टर्नओव्हर सुमारे सतरा कोटी रुपयांचा होता. त्यानंतरच्या वर्षभरात आम्ही तिथल्या सिस्टीम्स आणखी सुधारल्या आणि ऑर्डर्सही वाढल्या. कामगार आणि कर्मचाऱ्यांची संख्या दोनशेच्या वर गेली आणि टर्नओव्हर सतरा कोटींवरून पन्नास कोटींवर पोहोचला. या दरम्यान या युनिटमधली बहुसंख्य कामं मी इनहाऊस आणली. Fabrication, shearing, press, bending, welding, powder coating ही सगळी कामं आता इनहाऊसच होतात. याचा चांगला परिणाम आमच्या डिलिव्हरीवर होतो. मी झोकून देऊन केलेलं काम, माझ्या बाबांनी आणि अर्थातच आमच्या ग्रुपनं माझ्यावर टाकलेला विश्वास आणि या युनिटमधल्या प्रत्येक घटकानं दिलेली साथ, घेतलेला पुढाकार यामुळे हे यश मिळवता आलं. मी इंग्लंडमधून परतलो तेव्हा सारं काही उत्तम चालू आहे असं मला वाटत होतं. पण अचानक बाबांवर कोरोनाचं संकट आलं. माझ्या वैयक्तिक आयुष्यात काही निराशाजनक घटना घडली. त्यात माझ्याकडे या युनिटची जबाबदारी आली, जिथे आधीपासूनच सारं वातावरण निराशेचं होतं. अशा स्थितीत मी अधिकच डिप्रेशनमध्ये जाण्याची चिन्ह दिसत होती. पण आव्हान समोर आलं की त्यावर मात करण्याची माझी वृत्ती यावेळी उपयोगाला आली. त्यावेळी आनंद नाडकर्णी यांच्यासारख्या ख्यातनाम मनोविकास तज्ज्ञांचं मार्गदर्शन खूप महत्त्वाचं ठरलं. शरीराचा आजार दूर करण्यासाठी जसे उपचार असतात तसंच मार्गदर्शन मनाच्या आजारातही महत्त्वाचं असतं, हे आपण मोकळेपणानं स्वीकारलं पाहिजे. डॉक्टर नाडकर्णी यांची मदत मला मिळाली आणि माझ्या मनाची प्रसन्नता वाढली. मी सगळी आव्हानं स्वीकारली आणि सकारात्मकतेनं विचार करत त्यातून मार्गही काढला. या युनिटला प्रगतीपथावर आणल्यानंतर तिथून बाहेर पडून ग्रुपमधल्या अन्य जबाबदाऱ्या सांभाळण्यासाठी ते स्वतःला सज्ज करत आहेत. कुठल्याही उद्योगासाठी सिस्टीम महत्त्वाची असते. ई आर पी सारख्या सिस्टीम्स रुजवण्यात कंपनीचा विकास होत असतो ही जाणीव आधी त्यांच्या स्वतःच्या मनात अभ्यासातून पक्की झाली आणि त्यानंतर आपल्या कंपनीत रुजवण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले. खरं तर त्यांच्या समूहात ई आर पी कधीच अस्तित्वात आलेली होती, पण तिची अंमलबजावणी मात्र काटेकोरपणे सुरू झालेली नव्हती. विशेषतः देशात ठिकठिकाणी कामे चालत असतील तर अशा उद्योग समूहाच्या प्रमुखाकडे प्रत्येक ठिकाणची या सिस्टीममधून हाती आलेली आकडेवारीच महत्त्वाची असते आणि त्या आधारावरच निर्णय घेणं सोपं जात असतं. आदित्य यांच्यासमोरचं पहिलं टास्क म्हणजे त्यांच्याकडे सोपवलेल्या युनिटमध्ये ई आर पीची शंभर टक्के अंमलबजावणी करणं. हे करत असतानाच त्या कंपनीत आज घडीला ते स्वतः जे नियंत्रण ठेवतात तशा प्रकारची जबाबदारी पेलू शकणारा एक विश्वासू सहकारी घडवणं हे त्यांच्यासमोरील पुढचं आव्हान आहे. ही जबाबदारी त्या सहकार्यावर सोपवता आली तर आदित्य यांच्याकडे पुढील नवीन जबाबदारी सोपवण्याचा विचार कंपनीचे एम डी म्हणजेच आदित्य यांचे वडील विवेक कुलकर्णी करू शकतात. आदित्य सांगतात, समस्या शोधणं, तिच्या मुळापर्यंत जाऊन ती सोडवणं यावर मी माझं लक्ष केंद्रित केलं. कामगारांची संख्या कमी होती आणि उत्पादन तर वाढणं गरजेचं होतं. त्या काळात मी ऑटोमेशनचे काही प्रयोग केले. एस पी एमच्या माध्यमातून कामांचं प्रमाण वाढवताना माझ्या असं लक्षात आलं
की हाती असलेल्या जुन्याच मनुष्यबळात उत्पादन क्षमता वाढतीये. ई आर
पीच्या अंमलबजावणीमुळे इन्व्हेंटरी मॅनेजमेंटवर लक्ष केंद्रित करता आलं. आमची सगळी युनिट मिळून विचार केला तर खूप जास्त इन्व्हेंटरी साठवली जात होती. त्याचा प्रतिकूल परिणाम कॅश फ्लोवर होत होता. अनेकदा सीसी आकारण वापरावी लागत होती. आम्ही या सर्व पैलूंवर विचार केला. कंपनीतल्या जुन्या जाणत्या सहकाऱ्यांशी चर्चा केली. त्यातून एकूण विक्री आणि खरेदीचं मान्य प्रमाण यांचं गुणोत्तर आम्ही तयार केलं. साहजिकच त्यातून आकारण होणारा खरेदीचा आर्थिक भार नियंत्रणात आला. टीम बिल्डिंग हे या उद्योग समूहाचं वैशिष्ट्य आहे. आधी एकटे विवेक कुलकर्णी कार्यरत असत. त्यांनी आपली टीम उभारली आणि त्यांच्याकडे जबाबदारी सोपवली. तुम्ही तुमच्याकडे असलेल्या कर्मचाऱ्यांवर किती आणि कशी जबाबदारी सोपवता, त्यांच्यावर विश्वास किती टाकता, त्यांना अधिकार किती देता, त्यांच्यावर नियंत्रण किती आणि कसं ठेवता, या सगळ्या गोष्टी प्रगतीमध्ये महत्त्वाच्या ठरतात. माझ्याकडे इंजिनियर म्हणून रुजू झालेल्या अनेक व्यक्ती आता उच्च पदांवर कार्यरत आहेत. माणसांना निर्णयाचं स्वातंत्र्य दिलं पाहिजे आणि ते चुकले तर त्यांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे, ही या विषयातली त्यांची भूमिका. आदित्य सांगतात, मी आज हे काम करताना आमच्याकडच्या जुन्या सहकाऱ्यांशी संवाद साधतो. अडचण असेल तिथे समजून घेतो आणि माझ्या मनातले काही नवीन मार्गही सुचवतो. आमच्या क्लायंटना उत्तम आउटपुट दिलं पाहिजे. त्यांनी जे मागितलेलं असतं त्यापेक्षा अधिक देण्याचा प्रयत्न सातत्यानं चालू ठेवला पाहिजे. या दृष्टीतून प्रयत्न करत एका युनिटच्या व्यवस्थापनातून स्वतःला बाहेर काढून पूर्ण समूहाच्या कामात स्वतःचं स्थान निर्माण करणं. आज पाचशे कोटींची असलेली उलाढाल दोन हजार सत्तावीस अखेर एक हजार कोटींवर नेणं हे आमचं प्रारंभिक ध्येय आहे. सतत काहीतरी शिकत राहणं आणि स्वतःचं ज्ञान अद्ययावत राखणं आदित्य यांना महत्त्वाचं वाटतं. उद्योग सांभाळणं अंतिमतः व्यवस्थापन सांभाळणंच असतं. त्यामुळे त्यांना एम बी ए तर करायचं होतंच, पण कुठल्या तरी एका विषयात करण्याऐवजी उद्योगाच्या सर्व पैलूंना स्पर्श करणारा अभ्यासक्रम त्यांना हवा होता. तो I I am कलकत्तामध्ये त्यांना मिळाला आणि तिथून त्यांनी M B A in family business मॅनेजमेंटचा अभ्यासक्रम पूर्ण केला. आदित्य यांचे धाकटे बंधू सुमेध हेही इंजिनियर झालेत. आदित्य यांना जे करता आलं नव्हतं ते सुमेध करू शकत आहेत. अनुभवासाठी त्यांनी सिन्नरमधील एका कंपनीत काही काळ नोकरी करण्याचा निर्णय घेतला. तिथला अनुभव मिळवून तेही आपल्या कंपनीत आपल्या भावाला सहकार्य करण्यासाठी नजीकच्या भविष्यात प्रवेश करतील. आपला उद्योग औद्योगिक पातळीवर तर सरस असायलाच हवा, पण अन्य सामाजिक गोष्टीतही भरीव योगदान आपण दिलं पाहिजे, हा या संपूर्ण परिवाराचाच आग्रह असतो. त्यातून रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, आवश्यक असेल तिथे भरीव आर्थिक मदत या माध्यमातून ते समाजाचं देणं देण्याचा प्रयत्न करत असतात. चांगलं उत्पादन, चांगली उलाढाल, मोठी कंपनी या गोष्टी तर ओघानं येणाऱ्या आहेत. पण मी एक चांगला उद्योजक घडतानाच एक चांगला माणूस म्हणूनही घडलो पाहिजे, हे माझ्यासाठी आणि माझ्या आईवडिलांसाठी अभिमानास्पद असेल, असं सांगणारे आदित्य कुलकर्णी यामुळेच अन्य कुणापेक्षा वेगळेपण जपणारे ठरतात. याच अनुषंगानं त्यांच्या दृष्टिकोनाचं सार एकाच वाक्यात मांडता येईल: Make the change rather than just being a part of the change.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta Joshi लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
मुलीला बोलवताय ना?
हो, बोलवते. नेहा, ऐकलंस का ग?
बाहेर आहे का?
तुझं नाव काय?
रवी मॅजिक.
ठीक आहे. आ, तुझं शिक्षण?
रवी मॅजिक.
विशेष छंद?
रवी मॅजिक.
अरे फोडा फोडा सुपारी फोडा, अशी मुलगी शोधून सुद्धा सापडणार नाही. जिला रवी मसाल्याची गोडी, तीच बसवे सुखी संसाराची घडी. वा वा वा.